नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. लातूर शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधील जे नांदेड रोड आहे, विवेकानंद चौक ह्या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या लातूर शहरातला पूर्व भाग या ठिकाणी जे काही पाण्याच्या जे टाक्या आहेत, पहिली टाकी ती जुनी तिथं आहे आणि हे नंतर नवीन तयार केलेले उभी आहे. या पाण्याच्या टाकीच्या मार्फत इंदिरानगर असेल, राजीवनगर असेल, जयभीमनगर असेल, बरकतनगर असेल, नाथनगरचा भाग, गवळीनगर असेल, आदमनगर, हिमायतनगर, हे जे मोठमोठाले जे काही नगर आहेत, हे सिद्धार्थ सोसायटी असेल, आनंदनगरचा भाग असेल, हा संपूर्ण भागामध्ये, हा पूर्व भागामध्ये या टाकीच्या मार्फत नागरिकांना पिण्याचं पाणी जे आहे या ठिकाणून वितरित केलं जाते. एवढ्या मोठ्या टाक्या, या पाण्याच्या टाकीला सुरक्षा काय तर हा नांदेड रस्ता मेन मुख्य रस्ता आहे. सर्व गाड्या वाहनं इथं थांबलेले आहेत पूर्ण. बाजूलाच तिकडं पोलीस स्टेशन आहे, विवेकानंद पोलीस स्टेशन. असे जनावरं बसतात, असे आमचे हे सावलीला बसलेले आज आपले हे नागरिक आहेत, असे येऊन बसतात. लॉक जरी असेल, सुरक्षेसाठी इथं एकही कर्मचारी दिसत नाही. सर्व ह्याला कंपाऊंड नाही, सुरक्षा नाही. कोणताही माथे फिरू येऊन कसलाही अनुचित प्रकार करू शकतोय. माथे फिरू हा शब्द वापरतोय, चांगला माणूस तर काही गोष्टी करू नये, परंतु या गोष्टीला रोखण्यासाठी लातूर शहर महानगरपालिकेमध्ये कार्यरत जे काही सध्या जे आहेत पाणी पुरवठा अभियंता म्हणून विजयकुमार चव्हाण, या संदर्भामध्ये काही नियोजन केलंय का? नागरिकांना कसं पाणी मिळेल, कसं चांगलं पाणी मिळेल, या ठिकाणी अनुचित प्रकार एखाद्या माथे फिरून ह्या पाण्याच्या टाकीच्या संदर्भात वर जाऊन चढून जर काही जर केलं, या संदर्भामध्ये कशाची कुणालाच काही चिंता नाही. आणि इथं कसं असतं की अगोदर नियोजन करण्या नियोजन जर केलं माणसाची जीवितहानी होऊ शकत नाहीत, होणारे जे काही वाईट परिणाम होऊ शकत नाहीत. त्यासाठी नियोजन हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी पाणी पुरवठा अभियंता जो आहे तो तो प्रशिक्षित, जे की पाण्याचं त्यांना म्हणजे जे काही पाणी वितरण असेल, पाणी कसं म्हणजे सुरक्षित राहील, पाण्याला म्हणजे काही धोका होणार नाही, ही जी सुरक्षेचा विचार करण्यासाठी इथं अनुभवी आणि चांगले प्रशिक्षित अधिकारी असणं आवश्यक आहे. परंतु विजयकुमार चव्हाण हे जरी पाणी पुरवठ्याचे अभियंता असले तर ते खरोखरच म्हणजे सक्षम आणि अनुभवी आहेत का हे देखील पाहणं महापालिका प्रशासन, महाराष्ट्र शासनानं जे काय पाणी पुरवठा मंत्री जे आहेत त्यांनी देखील लक्ष देणं आवश्यक आहे. कारण हे पूर्व भागातील सर्व नागरिकाचं जीवनमान या पाण्यावरच आहे आणि इथून जर काही या पाण्याच्या माध्यमातून जर काही माथी फिरून काही एखादा जर काही विषय जर केला आणि जर धोका जर झाला तर अनेक नागरिकांना ह्या ठिकाणी जीवाला धोका होऊ शकतो ठिकाणी सांगायचं. कंपाऊंड नाही, रात्रीच्या वेळेस ह्या ठिकाणी अनेक लोक ह्या ठिकाणी अशा पद्धतीने बसतात. हे घाणीचं साम्राज्य जे की ह्या भागामध्ये लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी वितरण केले, किती घाण आहे, सर्व अस्वच्छ आहे. इथं लघवी करतात, अक्षरशः इकडं शौचालय म्हणजे इथं पूर्ण गच्च म्हणजे घाण हा परिसर आहे आणि इथून या पूर्व भागाला अशा पद्धतीनं पाणी पुरवठा होतो. हे कुठंतरी विचार करणं आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या लातूर शहरामध्ये एकूण अकरा ते बारा अशाच पाण्याच्या टाक्या उभ्या आहेत, परंतु जे काय पाणी वितरण होतोय, धोक्याची पातळी धोक्याची पातळी म्हणजे धोक्याची सीमा ओलांडत आहे की काय, केवळ आणि केवळ प्रशिक्षित अनुभवी अधिकारी नसल्या कारणानंच हे घडतंय का, या ठिकाणी चर्चा आहे. विवेकानंद चौकामध्ये येऊन आज आम्ही पाण्याच्या टाकीच, आज जरी इथं दरवाजा बसवला असेल परंतु आज ह्या साईडनं देखील मती फिरूवर जाऊ शकतो, परंतु त्याला सुरक्षा म्हणता येत नाही. आणि रात्रीला एक एक दोन जर कर्मचारी असले तर एक दोन कोणी तर असू शकते, परंतु इथं कोणी बी कोई बी आओ कोई बी जाओ अशा पद्धतीचं झालेलं आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनानं महापालिका प्रशासन असतील आणि सत्तेतले काही आमदार असतील, मंत्री असतील, लातूर जिल्ह्यासाठी जे काही चांगले विचार क करण्यासाठी जे काही विचार आहे अशाने तर या ठिकाणी लक्ष द्यावं असं मला वाटतं. या संदर्भात पाणी पुरवठ्यामधून जे काय नगर अभियंता विजयकुमार चव्हाण यांच्याकडून चुका होत आहेत किंवा न होत आहेत हे प्रशासनानं बघावं, परंतु एकंदर इथं जर बघितलं तर आम्ही ज्या ज्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये चुका होत आहेत, कारण अनुभव या ठिकाणी अधिकारी नसल्या कारणाने जे काही गोष्टी घडत आहेत हे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार. बस यासाठी इथंच आम्ही थांबतो. नमस्कार.